Republican Party of Barrister Rajabhau Khobragade या पार्टीच्या वतीने हिंगोली येथे शासकीय विश्रामगृह येथे बैठक संपन्न. पत्रकार सुरेश पाईकराव यांना महाराष्ट्र कोहिनूर पुरस्कार मिळाल्याबद्दल व मराठवाडा प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती एकमताने झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित रिपाई बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे पार्टीचे उपाध्यक्ष श्री कैलास हिरवाळे नागपूर व संभाजीनगर जिल्हाध्यक्ष सुधाकर जी चांदणे, मराठवाड्याचे उपाध्यक्ष माजी जिल्हाध्यक्ष ST Gaikwad, Marathwada सचिव कबीर मस्तान सय्यद यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार सुरेश पाईकराव यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व स्तरातून सुरेश पाईकराव यांचे कौतुक होत आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.